चोर है, चोर है, मोदी सरकार चोर है, मोदी सरकार मोदी सरकार मोदी सरकार का जवाई कौन? अरे, या सरकार का जवाई कौन?
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. अदानी समूहाला आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी मोदी सरकारने भारतीय आयुर्विमा महामंडळाचा म्हणजेच एल आय सीचा गैरवापर केल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे करण्यात आला आहे.
सरकार, अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय?
वॉशिंग्टन पोस्टने दोन तीन दिवसापूर्वी एक ब्रेकिंग न्यूज केली, जेणेकरून भारतवासियांना कळलं की बत्तीस हजार कोटी, इनफॅक्ट तेहतीस हजार कोटी हे एल आय सीनी गुंतवलेले आहेत अदानी समूहामध्ये. आता एल आय सीनी आधी पण अ, अदानी समूहात गुंतवले होते आणि आता साठ हजार कोटीची गुंतवणूक झाली आहे. माझा स्पेसिफिक म्हणणं आहे की आपण अदानींना पोर्ट्स दिले, विमानतळ दिली, रस्ते दिले आणि हे सगळं करायला धंद्यासाठी पैसे पण गव्हर्नमेंटच देते. एल आय सीनी पारदर्शकता ठेवावी. एका सामान्य कार्यकर्त्याला, एक सामान्य नागरिकाला जर लोन पाहिजे तर जे ड्यू डिलिजन्स जेवढं करतात तसं तुम्ही काय ड्यू डिलिजन्स केलं का? हिंडनबर्गचा रिपोर्ट आल्यानंतर खरंच त्रासात असताना हा पैसा दिला गेला. आणि तुम्ही विचार करा, जर अदानी हा देश सोडून पळून गेला तर तीस कोटी जे भारतीय नागरिक आहेत, ज्यांचे पैसे या एल आय सीकडे आहेत, त्यांचं काय वाटोळं होईल? मागणी हेच आहे की कुठल्याही गव्हर्नमेंट प्रेशर खाली एल आय सीने काम करू नये. एल आय सी ही एक मोठी संस्था आहे. पुऱ्या भारताच्या गुंतवणुकीमध्ये थ्री पॉईंट सिक्स पर्सेंट ही एल आय सीचे पैसे आहेत. असं करत असताना तुम्ही कोणा एका समूहाला एवढे पैसे कशासाठी देताय, हा विचार तुम्ही केला पाहिजे. नागरिक रस्त्यावर येणं शंभर टक्के गरजेचं आहे. नागरिकांच्या च्या म्हणण्याला वाचा फोडण्यासाठीच आम्ही रस्त्यावर आलोत. आमच्याकडे बघून जर नागरिक आले तर बरंच वाटेल, सर्व पक्षी आले तर आणखीन बरं वाटेल.
आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या नेतृत्वात एल आय सी कार्यालयावर धडक देत आंदोलन केले. एल आय सीवर दबाव आणून अदानी समूहाच्या कंपन्यांमध्ये तब्बल तेहतीस हजार कोटी रुपये गुंतवण्यात आल्याचा आरोप यावेळी करण्यात आला.
पद्धतीने या मोदी सरकारने अदानींना एल आय सीचे तेहतीस हजार कोटी देऊ केले, तरी अतिशय खूप निराळं असं आहे, कारण की लोकांचे पैसे तुम्ही लोकांना न विचारता तुम्ही डिरेक्टली अदानींना देताय.
अमेरिकेच्या काही संस्थांनी अमेरिकेच्या संस्थांनी टोटल या सर्व देशातील संस्थांनी म्हणायला लागेल, फक्त अमेरिका घेऊन चालणार नाही, यांनी अदानीला पैसे देणं बंद केलं, अदानींना कर्ज देणं बंद केलं. त्यामुळे मोदी सरकारला कधी अक्कल येईल? कारण की मोदींनी तर अदानीला स्वतःचा जावई बनवून घेतला आहे, या सरकारचा जावई बनवून घेतला आहे. जे येईल ते अदानी, जे येईल ते अदानी. आता इतर एअरपोर्टपासून ते शैक्षणिक मंदिर ट्रस्ट ह्याच्यामध्ये पण अदानी घुसलेत. आज कुठलाही तुम्ही मंदिर मोठ्या मंदिरांमध्ये गेला तर अदानीच तिथं वर्क करतात. त्यामुळे ज्या पद्धतीचं हे सरकार आपले पैसे, लोकांचे पैसे, नागरिकांचे पैसे हे अदानींच्या खिशात टाकतायत, म्हणजे या तेहतीस हजार कोटीमधनं एल आय सीचे पैसे, आपले पैसे, नागरिकांचे पैसे जर अदानी समूहाला कर्ज म्हणून देत असतील तर त्याची काहीतरी आकडेवारी दहा पंधरा टक्के ही या मोदींच्या खिशात जाते. म्हणून ह्या सगळ्यांचा हा अट्टहास हा अट्टहास मोदींनी, मोदी सरकारने, बीजेपी सरकारने बंद करावा.